तर मंडळी चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर छान अगोदर काकूच्या घरी मानसीला कन्यापूजन करून आणलं आणि त्याच्यानंतर आता निघाली आहे मानसी स्कूलला.
मला काकून मंद दिलता.
पैसे दिले काकूना, तर तिला काकूना कन्यापूजनचे पैसे दिले तर त्याच्यामुळे खुश आहे.
हा.
मी दरवाजा आडवा करते बाळा, मांजर जाते घरात. आमच्याकडे मांजरांची भरपूर टीम झाली आहे, त्याच्यामुळे ते घरातच चालले. तर तर आता हे सगळे कपडे कंपाऊंडर आहेत सध्या. जेवण झालं का ग पिल्लू तुझं? तसे करू नये. चला, समृद्धी राणीची झोप आता झाली आहे. तिची शाळा आहे का आज?
तुझ्या
हे बघ, संडेला शाळा ठेवली आहे. चला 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 पुढे चला.
तुला दादा.
संडेला पण आमची शाळा असते. चल यायचं का ऋषभ तुला? तर हे कन्यापूजन करायला काकू आज जेवणामध्ये काय काय आहे?
हो. खीर पुऱ्या,
खीर पुरी आणि चण्याची भाजी.
चण्याची भाजी.
काय पिऊ? <laughs> इकडे मानसी बसले. तुमचे नाव सांगा बरं का पटपट. चला, कुणापासून सुरुवात करू? तुझ्याकडून. नाव सांग डुकू. राजविका कोंडलवाडे.
कोंडलवाडे.
तुझं? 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 आणि तुझं? जोरात सांग. मग कुठं आला तुम्ही आता? हा करा मग, बसा आता, करा सुरू. हा
हं, करा सर.
हात जोडायचे राहिले. हा जय बाप्पा करू द्या काकूला. हा नवरात्रीमध्ये कन्याला लय मान जास्त.
हम्म.
कन्यापूजन.
हं, करा.
हा खावा, करा सुरू आता.
मला.
मानसी करा सुरू. एक छान गेम झालाय. तर मानसीला काकून कन्यापूजनचे पैसे दिले होते, तर दुकानाच बंद आहे. कसं का मानसी? मानसीचा झाला मोठा गेम. ये साईड नाही बाबू,
रे बाबा,
यायली का रे? ये माय साईड साईड नाही आहे.
आपल्याला बी कॉल घेऊ.
बरं का माय, घेऊ घेऊ चला चलो. चलचा रस्ता आमचा सध्या बंद झालाय, त्याच्यामुळे आता आम्ही ह्या कॉलमहून चालला. सध्या लय चिखल झालाय सगळीकडे, पाणी पाणी. बाळा पडशील बरं साईडला.
नाही बरं, मी मोठी आहे.
ये सावकाश ये. बर
बाबा मला नुरून ठेवते.
हा
हा तिथं
तर किती छान निसर्ग झालाय, थंडगार हवा यायला, लय थंड. हा कुठं मुंग्या झाल्यात ना?
फुलला.
थांबा मी जाते अगोदर खाली, मग तुला घेते. थांब थांब, रस्ता ब्लॉक झालाय आपला रस्ता. थांब थांब, चल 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 थांब एक मिनिट थांब, एक मिनिट एक मिनिट थांब.
व्हिडिओ थोडेसे लेट लेट यायलेत आता, पण आजचा व्हिडिओ थोडासा स्पेशल आणि मस्त आहे. तर चला मी दाखवते का बरं स्पेशल आहे ते. तर मी काय केले, आणखीन एकदा लाडक्या बहिणीच्या पैशांमधून आपल्या जे लाडक्या भावानं जे पैसे दिलेत लाडक्या बहिणींना, त्या पैशातून आणखीन एक नवीन बिझनेस तयार केलेला आहे. तर आता व्हिडिओ बघणारी म्हणतील हे काय लाडकी बहीण आणि लाडकी भाऊच लावलेले आहेत व्हिडिओमध्ये, पण तसं काही नाही. कारण माझे पैसे मी असे इकडं तिकडं तिकडं इन्व्हेस्ट केले आणि तुम्ही पण असंच करा नक्की. तर मी काय केले दाखवते तुम्हाला. तर हा पूर्ण मी माल भरलाय आणि माझे कस्टमर आताच गेलेले आहेत इथून घेऊन सामान. तर त्याच्यात आता मला घड्या करायच्या आता आणि एकदम वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये छान ड्रेस वगैरे आणलेत मी. गाऊन ड्रेस माझ्याकडे खूप भरपूर क्वांटिटीमध्ये अवेलेबल झालेले आहेत. तर मशीनला जोडधंदा हे तर लागणारच, सगळ्यांना माहिती आहे की जोडधंदा असल्यावर छान बिझनेस चालत असतो. कारण ब्लाऊज शिवायला आलेल्या बायकांना काय असते की अस्तर तिथंच भेटावं आणि लेसही तिथंच भेटावं आणि शिवून द्यावं. तर त्याच्यासाठी नुसते अस्तर लेस परकर असं ठेवण्यापेक्षा मी ड्रेस आणि गाऊनचा पण स्टॉक ठेवलेला आहे. साड्या वगैरे काही नाहीत माझ्याकडं, गाऊन आणि ड्रेसच आहेत फक्त. तर चला आता मी ह्या सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून घेते आणि त्याच्यानंतर आपण बोलू. तर आता सगळे बघून गेले तर, तर प्लाझो पॅन्ट पण आणलेले आहेत मी माझ्या सामानामध्ये. परत गाऊनची व्हरायटी आहे खूप खूप छान कपड्यांमध्ये. त्याच्यानंतर सेमी पटियाला पॅन्ट, पॅन्ट ओढणी टॉपचे सेट आहेत. तर हे बघू शकता, एक फो फोटो दाखवते मी पोस्टरची. तर अशामध्ये पण आहेत खूप छान छान व्हरायटी. तर चला आता एकदा घड्या करून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. मोबाईल इथं ठेवते. तर बायकांसाठी हा घरगुती व्यवसाय एकदम मस्त आणि छान आहे. तर प्रत्येक गृहिणीनं करावं, माझी तर इच्छा आहे, आता पुढच्यांची मला माहिती नाही, कारण बसून काय माणूस काही मोठं होणार नाही. त्याच्यामुळं का असं वेगवेगळं काही काही नवीन नवीन केल्याच्या नंतर ना आपल्याला पण एक उत्सुकता राहते की बाबा मी पण कमवणारी झाले किंवा आता बाबा मी पण करायले असं वाटतंय. आणि नुसतीच मशीन कपडे शिवून मग हे पण सोबत सोबत चालत राहते. तर त्याच्यामुळं मशीनला हा एक जोडधंदा एकदम मस्त आहे आणि सगळ्यांनाच लाडक्या भावाने पैसे दिलेत आपल्याला. तर त्या पैशांमधून थोडी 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 का होईना इन्व्हेस्ट करून तर बिझनेस करता येतो. तर आणि हे असं मस्त काम लागतंय, विचार करत बसण्यापेक्षा आपलं मस्त कामामध्ये मन रमल्याच्या नंतर दिवस गेलेला पण कळत नाही. तर त्याच्यामुळं असं दाखवायचं सगळ्यांना, परत घड्या करायच्या, विकायचा माल आणि छान म्हणजे मस्त वाटतं. मला तर आवडते. आता प्रत्येकाची वेगवेगळी आवड असते, तसं काही नाही. नक्कीच तुम्ही पण कमेंट करून सांगा की तुमची काय आवड आहे, काय छंद काय वाटते तुम्हाला. तर मला तर हे माझ्या आवडीचा बिझनेस असल्यामुळं मी तर एकदम खुशी खुशीनं करत असते. तर हे बघू शकता आता मी असं पॅक करून ठेवले.
अगोदर दाखवले सगळे कस्टमरला व्यवस्थित. आणि एक सांगू का, कस्टमर कधी वाढत असतात आपल्याकडं, ज्यावेळेस आपण त्यांच्या म्हणजे मनासारखे कपडे आणले किंवा व्यवस्थित बोलणं करणं, प्रत्येक गोष्ट आपल्याकडं असेल ना तर आपल्याकडं आपोआप कस्टमर येत राहते. तर तर मला अहमदपूरला येऊन एक तीनच महिने झालेत, पण आपल्या बोलण्यावर आणि आपल्या म्हणजे स्वभावावर पण राहते. तर खूप छान माझ्याकडं सध्या जोडले गेलेले आहेत कस्टमर आणि त्यांची फरमाईश पूर्ण करणं हे आपलं कर्तव्यच असते. तर त्याच्यामुळं हे असा मी बिझनेस करत असते. तर हे पूर्ण घड्या केलेले ड्रेस, त्याच्यानंतर जे मी आता सध्या वेअर केलेला गाऊन आहे ते पण माझ्या स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत आणि म्हणजे छान विक्री होते. आणि मला पण कसं नुसतंच शिवत बसण्यापेक्षा मग थोडंसं कस्टमर आल्याच्यानंतर हे पण दाखवायला मस्त वाटतंय. कुणी घेत राहतेत, कुणी बघून जातेत, प्रत्येक वेगवेगळे वेगवेगळे चलत राहतेत. तर तुम्ही पण नक्कीच असा बिझनेस करा, कारण खूप छान वाटतंय बरं का एकदा ट्राय करून बघितल्यावर. आणि माणसाचा वेळ म्हणजे खुला राहतच नाही, माणूस बिजी बिजी बिजीच राहत राहत म्हणजे कामातच राहतंय. तर मानसी आता शाळेत जाते दहा वाजता, इथे अडीचला, मग दिवसभर काय करायचं? तर त्याच्यामुळं मी हा बिझनेस शोधून काढला आहे आणि हा बिझनेस आमच्या आईकडून माझ्याकडं आला आहे. कारण माझी आई पण गावाकडं साड्या आणि आईकडं परकर विकते, तर मी ड्रेस आणि गाऊन ठेवले. तर तर मी सध्या काही साड्या आणल्या नाहीत, पण तुमचा जर मला प्रतिसाद छान भेटला तर मी साड्या पण नक्कीच आणते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही पण नक्कीच असा बिझनेस करून बघा कसं वाटते काय नाही. फक्त की एक बोलण्याची क्वालिटी ठेवायची आणि कस्टमरला छान असा प्रतिसाद द्यायचा, तर आपल्याकडे खूप छान आकर्षित होते कस्टमर. तर मला हे जास्त आवडीचं असल्यामुळं मग मी इकडचं हे शोधून काढला बिझनेस. आणि मी अगोदर पण कोरोनाच्या अगोदर पण आणला होता सामान, पण कोरोना लागल्यामुळं थोडंसं मग मध्ये गॅप पडला गॅप पडला ते मग ते राहूनच गेलं. पण आता परत एकदा नव्यानं सुरुवात केली आहे आणि नव्यानं सुरुवात करून आता आपल्याला ह्या हाच बिझनेस ठेवायचा आहे. तर आपल्याला असं व्हिडिओ पण टाकायचे तर ऑनलाईन पण खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी सॉरी. तर मी जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कसे वाटतात काय नाही माझ्या कपड्यांची व्हरायटी वगैरे, तर नक्कीच चेक करून सांगा. तर चला मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण, तोपर्यंत बाय.